नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
गागडे युवा फाउंडेशनच्या वतीने 79वा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. यावेळी राहुल गागडे यांच्या शुभ हस्ते महात्मा गांधी यांच्या प्रतिमेस हार घालण्यात आला. त्यानंतर सुनील गागडे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आला. कैलास गागडे व इंद्रजित गागडे यांच्या शुभ हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. रामसिंग भाट व राहुल नगरकर यांची प्रमुख उपस्थिती होती. तर शाळेतील विद्यार्थ्यांना खाऊ वाटप करण्यात आले. यावेळी संघटनेच्या वतीने यावर्षी चार मुलांना शिक्षणासाठी दत्तक घेण्यात येणार असून त्या विद्यार्थ्यांचा सर्व शिक्षणाचा खर्च संघटना करण्याचा ग्वाही दिली. यावेळी संघटनेचे अध्यक्ष मुकुंद बबन गागडे, संघटनेचे सदस्य सुदेश गागडे, प्रकाश गागडे, मुन्ना गागडे, उमेश गागडे, श्याम गागडे, नंदू गागडे, मंगल गागडे, राकेश गागडे, संदीप गागडे, किरण गागडे, संतोष गागडे, सक्षम गागडे, केविन गागडे, आरुष गागडे, विनोद गागडे, सुशांत गागडे, पंकज गागडे, शैलेश गागडे, समर्थ गागडे, कृष्णा गागडे, आदित्य भाट, महेश नगरकर उपस्थित होते.